ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत सुधारित GR दिनांक 31 जुलै 2025 रोजी निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 31 जुलै 2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील खाजगी संस्थांमार्फत येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुढे नमूद केलेल्याप्रमाणे सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली आहे. पदनाम, मूळ वेतन श्रेणी, पहिला लाभ आणि दुसरा लाभ, अधीक्षक S14 ते S15, ग्रंथपाल पदवी व पदविका S10 ते S11 ते S12, ग्रंथपाल मॅट्रिक व प्रमाणपत्र S8 ते S9 ते S10, मुख्य लिपिक S13 ते S14 ते S15, वरिष्ठ लिपिक S8 ते S13 ते S14, प्रयोगशाळा सहाय्यक S7 ते S8 ते S9, कनिष्ठ लिपिक S6 ते S8 ते S13, प्रयोगशाळा परिचर S6 ते S7 ते S8, Naik S3 ते S4 ते S5, शिपाई S1 ते S3 ते S4. याप्रमाणे वेतन श्रेणीचा लाभ आपण BRAHMHAND NEWS स्क्रीनवर असलेल्या GRमध्ये बघू शकता. धन्यवाद. BRAHMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.